पहूर व परिसरात काल मध्यरात्रीपासून सुरू असलेल्या ढगफुटी सदृश पाण्यामुळे पहूर येथील पूर्वीची व्यासगंगा व आताच्या वाघुर नदीस प्रचंड पूर आला असून नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. संततधार व जोरदार पाऊस सुरू असल्याने नदीला पुन्हा मोठा पूर येण्याची शक्यता असून नागरिकांनी सतर्क राहावे. या ढगफुटी सदृश पाण्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. वाघूर नदी दुथडी भरून वाहताना दिसून येत आहे. तसेच पहूरसह जामनेर तालुक्यात ढगफुटी सदृश पडलेल्या पावसामुळे व काल मध्यरात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे चिंचखेडा पुलावरून पाणी आले असून जामनेर ते नेरी रस्ता बंद करण्यात आला आहे. तसेच सोयगाव तालुक्यासह जरंडी परिसरात निसर्गाचा हाहाकार माजला असून काल मध्यरात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे नागरिक भयभीत झाले आहे.
पुरा रोड भरून पाणी चालू आहे डायरेक्ट. ती साईड तर ही साईड.
या परिसरात मेघगर्जनेसह ढगफुटीने मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे.
तिकडे पंजाबमध्ये गेलं तसं इकडे करू.
तसेच अनेकांच्या घरात पाणी शिरल्याने
मटेरियल चालू आहे. जाऊ दे मग, मटेरियल शेती एवढं तर काय काय काम असेल एवढ्या पाण्यात.
नागरिकही भयभीत झाले आहेत. मेघगर्जनेसह झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेकांच्या घरात पाणी घुसले असून नागरिक भयभीत झाले आहे. काल मध्यरात्रीपासून सर्वत्र सुरू असलेल्या ढगफुटी सदृश मुसळधार पावसामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले असून अनेकांच्या घरात पाणी घुसले आहे, तर शेतकऱ्यांचेही मोठ्या प्रमाणावर प्रचंड असे नुकसान झाले आहे. नद्या नाले दुथडी भरून वाहत असून जवळपास सर्वच नद्यांना प्रचंड पूर आला आहे.
पुरा रोड भरून पाणी चालू आहे डायरेक्ट. ती साईड तर ही साईड.
तसेच नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून नागरिकांनीही आपला जीव वाचवून सुरक्षित ठिकाणी जावे असे आवाहन करण्यात आले आहे. Shri Ravindra Lathe, RL news, Pahur, taluka Jamner, जिल्हा जळगाव.
तिकडे Punjab मध्ये गेलं तसं इकडे करू.